Amravati जिल्ह्यातील मेळघाटामध्ये गेल्या तीन महिन्यात एकोणपन्नास बालकांचा मृत्यू झालाय. त्यामुळे उच्च न्यायालयाने राज्य सरकारला फटकारत बालमृत्यू झाल्यास त्याला राज्य सरकार जबाबदार राहील अशी तंबी दिली. राज्य सरकारने दखल घेत पंधरा दिवसाकरिता बालरोग, स्त्रीरोग तज्ज्ञ नियुक्ती केली. पंधरा दिवसात बालमृत्यू, कुपोषण आटोक्यात येईल का असा प्रश्न स्थानिकांना भेडसावतो आहे. गेल्या अनेक दशकापासून मेळघाटामध्ये कुपोषणाची समस्या कायम आहे. गेल्या तीन महिन्यात एकोणपन्नास बालमृत्यू झाले. मेळघाट हा घनदाट जंगलाचा परिसर आहे. या ठिकाणी मूलभूत सुविधांचा अभाव आहे. अज्ञानी आदिवासी उपचाराकरिता भोंदूबाबाचा आधार घेतात. Amravati येथील खासदार नवनीत राणा यांनी मेळघाटातील कुपोषण, बालमृत्यू या संदर्भात लोकसभेत लक्षवेधी केली. तर या संदर्भात केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांची भेट घेऊन मेळघाटच्या समस्या मांडल्या. केंद्राचा पाठपुरावा झाल्याने अकोला आरोग्य उपसंचालक यांच्याकडून मेळघाट परिसरात स्त्रीरोग, बालरोग तज्ज्ञ यांची नियुक्ती करण्यात आली. मात्र मेळघाट परिसरात कायमस्वरूपी तज्ज्ञ डॉक्टरांची नियुक्ती देण्यात यावी अशी विनंती आमदार रवी राणा यांनी केली. सध्या तरी मेळघाट परिसरात आदिवासींना उपचार घ्यायचा असेल तर जंगलातून वाट काढत जावे लागते. मेळघाटात चिखलदरा व धारणी या तालुक्यात प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, मात्र सुविधा व डॉक्टरांचा अभाव आहे. या ठिकाणी कुपोषणाच्या समस्यांसह लहान मुलांना पोटफुगीसारखे आजार आहेत. त्यामुळे या ठिकाणी कायम स्त्रीरोग व बालरोग तज्ज्ञ असायला हवे असे स्थानिक आदिवासी लोकांचे म्हणणे आहे.
मेळघाटामध्ये बालमृत्यू आणि माता मृत्यू याचे प्रमाण जास्त आहे. तरी पण शासनाने बालरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ हे पंधरा दिवसासाठी नियुक्ती न करता ही कायमस्वरूपी करण्यात यावी अशी मेळघाटवासियांची मागणी आहे.
मेळघाटातील प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठी उसनेवारी स्वरूपात काही स्त्रीरोग तज्ज्ञ आणि बालरोग तज्ज्ञांची नियुक्ती केलेली आहे. ही नियुक्ती फक्त पंधरा दिवसांकरिता आहे. ही नियुक्ती पंधरा पंधरा दिवसाकरिता न करता ही कायमस्वरूपी करण्यात यावी अशी आमची मेळघाटवासियांमार्फत मागणी आहे. त्याचप्रमाणे आमच्या इथं भौगोलिक क्षेत्र हे अतिशय मोठे आहे. या भौगोलिक क्षेत्रात आमच्या इथं मेळघाटात रस्त्याची अवस्था अतिशय खराब आहे, दयनीय आहे. यामुळे बाल बालमृत्यू, माता मृत्यू यांचे प्रमाण वाढत असतात. याला आळ्या आळा घालण्यासाठी जर येथे कायमस्वरूपी स्त्रीरोग तज्ज्ञ आणि बालरोग तज्ज्ञ दिले तर तेवढेच चांगले राहील.
कुपोषण थांबवण्यासाठी Maharashtra शासन, आरोग्य विभाग कटिबद्ध आहे. मेळघाटामध्ये असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालयामध्ये पेडियाट्रिशियन, लहान मुलांचे तज्ज्ञ डॉक्टरांचे आपण प्रतिनियुक्ती दिलेले आहेत. ग्रामीण रुग्णालयामध्ये फुल टाईम डॉक्टर्स उपलब्ध आहेत.
महिला व बालकल्याण खातं हे अमरावतीच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्याकडे आहे.
फुल टाईम तिथे आपण पेडियाट्रिशियन केलेले आहेत आणि स्त्रीरोग तज्ज्ञसुद्धा उपलब्ध आहेत
त्यांनी बालमृत्यू संदर्भात आढावा घेतला आहे. तर मेळघाटमधील बालमृत्यू प्रमाण थांबविण्याकरिता अभियान राबविण्यात येते.
आणि ते सेवा देत आहेत. पण कधीकधी एखाद्या ठिकाणी जर वैद्यकीय वैद्य अधिकारी उपलब्ध नसला तर त्याला आपण प्रतिनियुक्तीवर काही काळासाठी जिल्हा रुग्णालयातून, पाचही जिल्ह्याच्या जिल्हा रुग्णालयातून आणि जिल्हा रुग्णालयातून पेडियाट्रिशियन, लहान मुलांचे डॉक्टर आणि स्त्रीरोग तज्ज्ञांची आपण प्रतिनियुक्ती करतो.
मात्र कुपोषण व मेळघाटातील विविध आजारांवर उपचारासाठी या ठिकाणी कायम डॉक्टर असतील का, हा खरा प्रश्न निर्माण होत आहे.
एकोणपन्नास बालकाचा मृत्यू झाला तीन महिन्यामध्ये, त्यानंतर हायकोर्टाने ताशेरे ओढले. आता फक्त केवळ पंधरा दिवसासाठी बालरोग तज्ज्ञ आणि स्त्रीरोग तज्ज्ञांची नियुक्ती झाली. खरंच पंधरा दिवसात कुपोषण रोखण्यात आलं का? काय वाटतं तुम्हाला?
Amravati जिल्ह्यामध्ये मेळघाट बहुल भाग, जिथे आदिवासी बांधव मोठ्या संख्येमध्ये राहतात, त्या ठिकाणी गेल्या तीन महिन्यामध्ये एकोणपन्नास बालकांचा मृत्यू झाला कुपोषणामुळे. आणि तो विषय क खासदार नवनीत राणा यांनी लोकसभेमध्ये मांडला आणि महिला बाल कल्याण मंत्री स्मृती इराणी यांच्याकडे सुद्धा तक्रार केली. आणि त्यानंतर आता दोन दिवसाआधी हायकोर्टाने ताशेरे त्याच्यावर उमटवले की अशा प्रकारचा गलच्छ कारभार महिला बाल कल्याणचा जो Amravati जिल्ह्यामध्ये नाही तर संपूर्ण Maharashtra मध्ये सुरू आहे. आणि त्या ताशेऱ्यानंतर महिला बाल तं तज्ज्ञ आणि स्त्री बालतज्ज्ञ या दोन्ही डॉक्टरांची जी नियुक्ती केली फक्त पंधरा दिवसासाठी केली. आणि मला असं वाटतं की ज्या मेळघाटमध्ये रोज हप्त्यातून दोन तीन बालक कुपोषणाने मरण पावतात त्या ठिकाणी परमनंट या पोस्ट असल्या पाहिजे, पंधरा दिवसासाठी नाही तर परमनंट असल्या पाहिजे. मी अजूनही बा महिला बाल कल्याण मंत्री ज्या आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत त्यांना विनंती करतो की याच्यामध्ये अत्यंत लक्ष देण्याची गरज आहे. ज्या जिल्ह्याचे आपण पालकमंत्री आहे त्या जिल्ह्यामध्ये जर कुपोषणामुळं बालकांचा मृत्यू होत असेल आणि महिलांचं को कुपोषणामुळे मृत्यू होत असेल तर मला असं वाटते या ठिकाणी Maharashtra मध्ये Amravati जिल्ह्याकडे परमनंट या दोन्ही तज्ज्ञ डॉक्टरांची परमनंट व्यवस्था करायला पाहिजे आणि हे कुपोषण बालक जे मरण पावत आहे हे थांबवलं पाहिजे. हे Maharashtra चं दुर्भाग्य आहे. ज्या महिला बाल कल्याण मंत्री राज्याच्या आहे आणि त्याच राज्य जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत त्या जिल्ह्यामध्ये जर पन्नास साठ बालक कुपोषणमुळे मरण पावतात यावर हायकोर्टाने ताशेरे उमटवले, त्यावर राज्य सरकारने लक्ष दिलं पाहिजे. अन्यथा केंद्राकडे पुन्हा तक्रार करावं लागेल आणि तिथली कमी तिथली टीम पाठवून इथली व्यवस्था सुधारावं लागेल.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.